मित्रांनो नमस्कार, मी के जी ekapte. मित्रांनो, आत्ता या फेब्रुवारी मार्चमध्ये आपल्याशी संबंधित, आपल्याशी म्हणजे उद्योगशी संबंधित बऱ्याचशा गोष्टींचे GR निघाले आहेत आणि जे GR निघाले आहेत त्या GRची माहिती मी तुम्हाला देण्यासाठी आज पहिला GR घेऊन येतोय. तो म्हणजे नवीन सुधारित गोवर्धन गौवंश सेवा केंद्र योजनेअंतर्गत प्रत्येक तालुक्यातील एका गोशाळेला अनुदान वितरित करण्याबाबत. आता ही नेमकी योजना काय आहे, ह्या योजनेचा व्हिडिओ किंवा योजना नेमकी काय आहे तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर वरच्या आय बटनला क्लिक करा, तुम्हाला कंप्लीट त्या योजनेचा व्हिडिओ यापूर्वी मी जो केला होता तो व्हिडिओ दिसेल. आज मी तुमच्यासमोर हे निधी कोणाला मिळाला, किती मिळाला, किती जनावरं त्यांची आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओतनं दाखवतोय. मित्रांनो बघा, हा GR निघाला दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी. आता बाकीच्या गोष्टी वाचत बसण्यात वेळ न घालवता नेमक्या मूळ गोष्टी ज्या आहेत त्या समजून घेऊ आपण. महाराष्ट्र प्राणी रक्षण सुधारणा अधिनियम 1995 मधील तरतुदीनुसार राज्यात संपूर्ण गोवंशी प्राण्याच्या कत्तलीस प्रतिबंध करण्यात आला आहे. म्हणजे गोवंशाची कत्तल करायची नाही आहे. त्यामुळे शेतकामासाठी, ओझी वाहण्यासाठी व पैदाशीसाठी उपयुक्त नसलेल्या गोवंशीय पशुच्या कत्तलीवर बंदी आहे. म्हणजे जे प्रजननक्षम नसतील अशा गोवंशाची कत्तलीवर बंदी आहे. या म्हणून परिणामी अशा अनुत्पादक पशुच्या संख्येत वाढ होत असल्याने पशुपालकांना सदर पशुचा सांभाळ करणे जिकरीचे ठरत आहे. ही बाब विचारात घेऊन जो काही वरचा नंबर आहे त्याप्रमाणे 26/4/2017 लक्षात घ्या आणि समजून घ्या, 26/4/2017 रोजी एक GR काढला होता, ज्यामध्ये जिल्ह्यातील एका गोशाळेस एका वेळचं अनुदान म्हणून रुपये 1 कोटी इतकं अनुदान देण्यासाठी गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजना सुरुवात केली. मित्रांनो, म्हणजे एका तालुक्यात एक गोशाळा आणि त्याला अनुदान 1 कोटी रुपये एका वेळेस, अशा प्रकारची ही योजना आहे. आता याच्यात काही सुधार केला. उपरोक्त पार्श्वभूमी विचारात घेऊन शासन निर्णय दिनांक 17/5/2023 या रोजी सुधारित govardhan govansh सेवा केंद्र योजना सुरू करून सदरच्या योजनेची व्याप्ती वाढवण्यात आली आहे.
त्यानुसार गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजनात लाभ मिळालेले तालुके वगळून, म्हणजे अगोदर जे दिले होते ते तालुके वगळून उर्वरित 324 तालुक्यासाठी, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातल्या आधी जो लाभ दिला होता तो सोडून एकूण 324 राहिलेल्या तालुक्यासाठी ही सुधारित योजना लागू केली होती. मित्रांनो, आता ह्याची निवड आणि ह्याची प्रोसेस ही सगळी जी काही आहे इथं तुमच्यासमोर दिसती, पण नेमकं पुढं जाऊ आपण. ह्याची बैठक जी झाली म्हणजे सुधारित गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजना या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी शासन निर्णयाप्रमाणे 324 तालुक्यामधून जे प्रस्ताव आले होते त्या प्रस्तावाची छाननी करून त्याची जी अध्यक्ष कमिटी आहे त्यांनी ती छाननी करून त्यापैकी 152 गोशाळेचे प्रस्ताव राज्यस्तरीय निवड समितीने 6/2/2024ला झालेल्या बैठकीत हे अनुदानासाठी पात्र ठरवले होते. म्हणजे 324 तालुक्यापैकी किती 152 जे काही प्रस्ताव आले होते त्या प्रस्तावामधले 152 हे अनुदान मिळण्यासाठी पात्र ठरवले होते. आता तिसरा मुद्दा, राज्यस्तरीय निवड समितीने पात्र ठरविलेल्या गोशाळांना अनुदान वितरित करण्याची बाब. याच्या अनुषंगाने शासनाने म्हणजे 6/2/2024च्या बैठकीच्या अनुषंगाने 152 पात्र गोशाळाचा तपशील जो इथं खाली जोडलेला आहे, जे तुम्हाला मी शेवटी दाखवणार आहे. सदर परिशिष्टात गोशाळांच्या नावासमोर दर्शविलेल्या पशुधनाची संख्या, म्हणजे ह्या लिस्टमध्ये त्या जे गोशाळा आहेत ज्यांना हे अनुदान मिळालेलं आहे त्यांची नावं आहेत, त्याच्याबरोबर त्यांच्याकडे किती जनावरं म्हणजे गोवंश आहेत त्याची यामध्ये यादी आहे, आणि त्याचबरोबर किती अनुदान आता मंजूर होऊन वाटप होतं आहे त्याचंही यादी तुम्हाला बघायला मिळणार आहे. अनुज्ञेय ठरलेल्या अनुदानाचे 60% अनुदान खालील अटीच्या अधीन राहून अनुदान वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आणखी एक गोष्ट इथेही समजून घ्यायची आहे. ह्या जी लिस्टमध्ये जे अनुदान देते ते किती आहे तर 60%, म्हणजे अजून 40% अनुदान येणं शिल्लक आहे शासनाकडनं, ते पुढे येईल. पण आत्ता त्यांची जी मंजुरी झाली आहे त्या मंजुरीच्या 60% अनुदान हे वितरित करण्यास मान्यता देते शासनाने. आता अटी काय आहे त्याच्या, तर सदर योजनेत ह्या व्हिडिओ बनवण्याचा हाही उद्देश आहे की एक तर ही योजना काय आहे, योजनेत खरंच दिलं जातं का? खूप लोक मला फोन करून विचारतात की सर खरंच हे योजना राबवल्या जातात का, खरंच पैसे दिले जातात का? तर ते खरोखरच राबवले जातात का नाही, कशा पद्धतीने झाले आणि त्याच्या अटी काय आहेत.
हे आपल्याला पूर्ण समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ आहे. सदर योजनेत अनुदानासाठी पात्र ठरलेल्या गोशाळामधील गोवंशी पशुधनाची गणना कोण करेल तर जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांनी करून त्याप्रमाणे प्रमाणित करणे आवश्यक राहील. म्हणजे जी काही यादी दिली त्याप्रमाणे तेवढे गोवंश आहेत का नाही हे प्रमाणित करायचं काम जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्तांचं आहे. दुसरं, पशुगणना करताना केवळ इयर टॅगिंग ऑब्लिक भारत पशुधन प्रणालीवर नोंदणी केलेले पशुधनच अनुदानासाठी पात्र राहील. म्हणजे कुठलेही गोवंश आणलं आणि तिथं ठेवलं आणि ते दाखवलं असं शक्य नाही, त्याला गृहीत धरलं जाणार नाही, म्हणजे त्याचं अनुदान त्याला मिळणार नाही. इयर टॅगिंग असलं पाहिजे आणि भारत पशुधन प्रणालीवर त्याची नोंदणी झालेली पाहिजे. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा आहे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांनी प्रमाणित केलेले पशुधन विचारात घेऊन अनुदान वितरित करण्यात येईल. म्हणजे जे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त प्रमाणित करतील तेच फक्त त्यामध्ये घेता येतील अनुदानासाठी. त्याच्यानंतर चौथा मुद्दा जो आहे तो म्हणजे मंजूर करण्यात येणारे अनुदान हे शासन निर्णय दिनांक 17/5/2023 अन्वये विहित केलेल्या केवळ मूलभूत सुविधा निर्माण करण्याच्या बाबीसाठीच देण्यात येईल. म्हणजे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे त्याच्यासाठी देण्यात येईल. आणि हा 17/5चा जो काही आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही आय बटनला क्लिक करून बघू शकता. पाचवा मुद्दा आहे, संस्थेस गोसेवा गोपालनाचे कार्य करण्यासाठी आयुक्त पशुसंवर्धन महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यासोबत एक करारनामा करून देणं बंधनकारक आहे. सहावा मुद्दा आहे, आयुक्त पशुसंवर्धन यांची पूर्वपरवानगी घेऊन मूलभूत सुविधा निर्माण करण्यात याव्यात. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे मूलभूत सुविधा कोणाच्या परवानगीने कराव्या लागतील तर पशुसंवर्धन जे आहेत आयुक्त त्यांच्या परवानगीनं त्या सुविधा उत्पन्न कराव्या लागतील, म्हणजे कराव्या लागतील. आयुक्त पशुसंवर्धन यांची पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, आयुक्त पशुसंवर्धन यांची पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय मूलभूत सुविधा निर्माण केल्यास अशा बाबीसाठी सदर योजनेत अनुदान मंजूर करण्यात येणार नाही. म्हणजे पूर्वीचंच करून ठेवलं आहे आणि मग त्याला परवानगीच नाही आहे, मग त्याच्यासाठी अनुदान मिळणार नाही. आठवा मुद्दा आहे, म्हणजे अटी आहेत. आठवा अट आहे, या योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येईल त्याच बाबीसाठी भविष्यात शासनाच्या कोणत्याही योजनेअंतर्गत नव्याने कोणतेही अनुदान उपलब्ध करून देण्यात येणार नाही. म्हणजे ह्या गोवर्धन गोवंश योजनेमध्ये जे मूलभूत सोयीसाठी म्हणून दिलं जाणार त्याच्यासाठी दुसरं अनुदान मिळणार नाही. पण हे किती अनुदान आहे? 60%, अजून 40% येणं शिल्लक आहे. या योजनेअंतर्गत अनुदानासाठी निवड करण्यात आलेल्या गोशाळेच्या खर्चाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याचे अधिकार आयुक्त पशुसंवर्धन यांना राहतील. म्हणजे याच्यात मेजर रोल आयुक्त पशुसंवर्धनाचा आहे. दहावा मुद्दा आहे, या योजनेअंतर्गत अनुदानासाठी निवड करण्यात आलेल्या संबंधित संस्थेने सदर योजनेप्रमाणे बांधकाम, विद्युतीकरण इत्यादी बाबी तांत्रिकदृष्ट्या योग्य असल्याचे जिल्हा स्तरावरील सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रमाणित करून घेण्यात यावे. 11वी अट जी आहे ते म्हणजे संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात सहनियंत्रण करावं. म्हणजे या गोवर्धन गोशाळेमध्ये जे कोणतेही अनुदान मंजूर झाले असतील त्यांच्यावर जे मॉनिटरिंग आहे म्हणजे देखरेख जे आहे ते जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी करतील. 12वा मुद्दा आहे, अनुज्ञेय अनुदानाच्या दुसऱ्या टप्प्याची अनुदानाची मागणी करताना संबंधित संस्थेने वरील अटींची पूर्तता केली असल्याचे संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांनी प्रमाणित करून उपयोगिता प्रमाणपत्रासह प्रस्ताव शासनास सादर करावा. म्हणजे राहिलेलं 40%, आता आहे 60% बजेट, राहिलेलं 40% बजेट ज्यावेळेस मागणी करणार आहे त्यावेळेस जे आधी मिळालेलं आहे त्याचा पूर्ण उपयोग केला, उपयोगिता प्रमाणपत्र म्हणजे त्याचा पूर्ण उपयोग झाला असं सर्टिफिकेट हे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारीकडनं उपायुक्ताकडं घेऊन पुढच्या 40%ची मागणी करता येऊ शकते. आणि मित्रांनो, यासाठी येणारा तिसरा मुद्दा आहे म्हणजे ह्या अटी होत्या. खर्च हा शासनाचा आहे की कुठल्या याच्यामध्ये खर्च टाकायचा वगैरे, त्यात सगळं आपण वाचून बसून वेळ न घालवता आपण आता डायरेक्ट बघूया की कुठल्या कुठल्या संस्थेला कशा प्रकारे आणि किती अनुदान मिळालेलं आहे. सुरुवातीला तुमच्या समोर यादी दिसते, मी प्रत्येक गावचं नाव वाचून दाखवणार नाही, तुम्ही स्वतः यादी बघू शकता. तुमच्या जिल्ह्याचं असेल तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तुम्ही बघत असाल आता समोर आपल्या दिसतो तो म्हणजे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यात एकूण 11 संस्थांना हे अशा प्रकारचं मंजूर झालेलं आहे. आणि पशूंची संख्या बघा 147, 217, 203, 414 असे पशूंची संख्या आहे. आणि जे अनुदान रक्कम मंजूर झालेली आहे ते बघत असाल तुम्ही तर 20 लाख, 25 लाख, 25 लाख, 20 लाख, 25 लाख, 20 लाख, 25 लाख म्हणजे 20 आणि 25 लाख. आणि संस्थेची नावं तुम्हाला स्क्रीनवर आत्ता दिसत आहेत, कारण एकूण 152 संस्थेची नावं वाचून दाखवणं शक्य नाही. हा झाला अमरावती विभागाच्या बाबतीत. आता आपण बघू बुलढाणा. तर ते बुलढाण्याची यादी तुम्हाला समोर दिसती, म्हणजे मी आपल्याला आता बुलढाणा दाखवतोय. बुलढाण्यामध्ये एकूण 6 संस्था आहेत. तुम्ही बघत असाल तर इथंसुद्धा 25-25 लाख रुपये आणि एका संस्थेला म्हणजे आधार चॅरिटेबल ट्रस्ट ही एक संस्थेला 20 लाख रुपये आणि बाकीच्या संस्थेना 25 लाख रुपये आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर दिसतात तर 3 संस्था म्हणजे 3 तालुके म्हणूया, कारण योजना एका तालुक्याला एक गोशाळेची आहे. तर अकोल्यामध्ये 3 आहेत. त्यानंतर तुम्हाला दिसतो वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये आपण बघूया एकूण 5 दिसत आहेत आणि यातसुद्धा तुम्ही बघत असाल तर अनुदानाची रक्कम ही 25 लक्ष आणि 20 लक्ष अशा पद्धतीने आहे. आता आपण बघू यवतमाळ जिल्हा तुम्हाला समोर दिसतोय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 11 संस्थांना अशा प्रकारचं मदत करण्यात आलेली आहे. 11ही संस्थेची नावं तुम्हाला त्या स्क्रीनवर दिसतेत. आणि तुम्ही बघत असाल तर या यवतमाळमध्ये पशूंची संख्या ज्यांच्याकडे सुरुवातीला कमी आहे ते म्हणजे ज्ञानप्रकाश संस्था बिटरगाव 75 पशूची संख्या आहे, त्यांना 15 लक्ष रुपयाचं अनुदान मिळालेलं आहे. बाकीचं तुम्ही बघितलं तर अनुदान तुम्हाला 25 लाख, 15 लाख, 20 लाख, 25 लाख अशाच पद्धतीने अनुदानाचं हा 60%, मी मुद्दाम तीन तीनदा सांगतोय, हा 60% रक्कम जी आहे ती आहे. त्याच्यानंतर आपण बघूया नाशिक. नाशिक जिल्ह्यामधल्या 6 ठिकाणी 6 संस्थांना हे प्रकारचं अनुदान मिळालेलं आहे, 25 लाख, 20 लाख. त्यानंतर येतो आपण अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यामध्ये तुम्ही पहा एकूण 7 संस्था दिसत आहेत. एकूण 7 संस्थांना मिळून ची यादी तुम्हाला समोर दिसते. याच्यामध्ये संगमनेर आहे, पारनेर, अकोले, राहता, कोपरगाव, कर्जत आणि राहुरी. आपण त्या भागातले आहेत तर आपल्याला ह्या संस्थाही माहिती असतील. आपली जर का पशुधन घेऊन जायचं असेल गोवंश तर तिथं घेऊन जाऊ शकता. आता जळगाव बघूया आपण. तर जळगावमध्ये 8 असे संस्था आहेत, म्हणजे 8 तालुके आहेत थोडक्यामध्ये, आणि तिथल्या ना 20 ते जास्तीत जास्त 25 लाख आणि कमीत कमी 15 लाखाचं अनुदान यामध्ये आपण 60% दिलेलं दिसतंय. त्याच्यानंतर मर्यादा किती, 1 कोटीपर्यंत आहे. दुसरी आहे ती म्हणजे धुळेमध्ये 2 जिल्हे आहेत. त्यानंतर येते आपलं नंदुरबार. नंदुरबारमध्ये तुम्ही बघत असाल तर 4 जिल्हे, हे 4 संस्था दिसत आहेत आणि ह्या 4 संस्थांमध्ये तुम्ही बघत असाल तर 154, 650, 68, 72 अशी गोवंशाची संख्या आहे. त्याच्यानंतर ठाणेमध्ये 4 संस्था आहेत. यादी तुम्हाला समोर दिसती, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता.
त्याच्यानंतर रायगड, रायगडमध्ये 2 संस्था दिसत आहेत. मग रत्नागिरी, रत्नागिरीत 2 संस्था दिसतात, हेही 25 लक्षापर्यंतचे आहेत. नंतर पालघर, पालघरमध्ये 4 संस्था दिसतात. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, याच्यामध्ये 5 संस्था आहेत ज्यांना अशा प्रकारचं अनुदान मिळालेलं आहे, ज्यामध्ये शनेश्वर देवस्थान सोयगाव, गंगापूरचं गोकुळधाम गोरक्षण संस्था आहे, कन्नडची गोशाळा सोनाई माता सेवाभावी संस्था, पैठणची विजयी पांडुरंग सेवाभावी संस्था गोशाळा आहे, खुलताबादची दत्ताश्रम आहे, वेरूळ. त्याच्यानंतर जालनामध्ये एकच दिसतं ते म्हणजे परतूर. या परतूरला एक चतुर्वैदेश्वर धाम आहे, तिथं हे मिळालेलं आहे. त्यानंतर बीड, बीडमध्ये आपण बघूया तर 7 संस्था आहेत. अंबाजोगाईला आष्टी, गेवराई, धारूर, माजलगाव, वडवणी, शिरूर कासार या ठिकाणी अशा प्रकारचा निधी मिळालेला आहे. त्यानंतर नांदेड, नांदेडमध्ये तुम्ही बघत असाल तर 10 संस्था आहेत ज्यांना अशा प्रकारचा निधी मिळालेला आहे, ज्याची यादी तुम्हाला समोर दिसतीये, ज्यामध्ये हिमायतनगर आहे, किनवट आहे, कंधार, धर्माबाद, माहूर, लोहा, देगलूर, बिलोली, हदगाव आणि भोकर. मित्रांनो, त्यानंतर धाराशिव, धाराशिवमध्ये बघा 5 आहेत, त्यामध्ये उमरगा, परंडा, कळंब, भूम आणि धाराशिव या ठिकाणी आपण बघतो की 5 जिल्ह्यांना अशा प्रकारचं अनुदान मिळाले. नंतर परभणी जिल्हा बघूया. परभणी जिल्ह्यात 5 संस्था आहेत, म्हणजे 5 तालुके आहेत, परभणी, सेलू, जिंतूर, पाथरी आणि मानवत या ठिकाणी हे अनुदान मिळालेलं आहे. हिंगोली बघाल तर हिंगोलीमध्ये एक संस्था दिसती तुम्हाला, गोपाळलाल गोरक्षण गवळीपुरा हिंगोली, यांना 25 लाखाचं अनुदान मिळाले. त्यानंतर आहे लातूर, लातूरमध्ये माऊली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था निळकंठेश्वर गोरक्षण यांना 25 लाखाचं अनुदान मिळालेलं आहे. मग आपण येतो पुण्यामध्ये 9 संस्था तुम्हाला समोर दिसतात, ज्यामध्ये मावळ, बारामती, शिरूर, दौंड, वेल्हे, हवेली, खेड, सासवड आणि इंदापूर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या प्रत्येक जिल्ह्याचं मी तुम्हाला दाखवतोय, जी यादी माझ्यासमोर दिसते ती यादी दाखवतोय. एक स्किप झालं ते म्हणजे सातारा, सातारामध्ये 4 आहेत संस्था. त्याच्यानंतर सांगली बघताय तर सांगलीत 3 ठिकाणी दिसते, जत, सांगली आणि कवठे महांकाळ. मग येतं सोलापूर, सोलापूरमध्ये बघा तुम्ही एकूण 8 आहेत आणि सगळ्यांचं आपण बघितलं तर 15 लक्ष, 20 लक्ष आणि 25 लक्ष, म्हणजे 15 लाख, 20 लाख आणि 25 लाख अशा प्रकारे त्या संस्थेकडे जेवढी जनावरं आहेत, ज्या प्रमाणात त्यांचा प्रस्ताव आहे त्याप्रमाणे ही मंजुरी दिसतीये. त्याच्यानंतर येतो कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूरमध्ये 4 संस्था दिसत आहेत तुम्हाला आणि 4 तालुके दिसत आहेत. त्याच्यानंतर येतो नागपूर. नागपूरमध्ये 3 ठिकाणं दिसत आहेत. एक नागपूर गोरक्षण सभा, धंतोली, नंतर काटोल, नंतर उमरेड, त्याच्यानंतर चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपण बघितलं तर 1, 2, 5 संस्था दिसत आहेत. चंद्रपूर, चिमूर, नागभीड, बल्लारपूर आणि भद्रावती. मित्रांनो, हा शेवटचा भंडारा भंडारा जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं तर साकोली, भंडारा, तुमसर आणि त्याच्यानंतरचा जिल्हा वर्धा आहे. वर्धामध्ये हिंगणघाट, देवळी आणि वर्धा, म्हणजे भंडाऱ्यामध्ये 3 आणि वर्ध्यामध्ये 3 अशा ठिकाणी अशा प्रकारे एकूण 152 लोकांना ही निधी आत्ता 60% वितरित करण्याचे आदेश शासनातर्फे देण्यात आलेले आहेत. आणि अशा प्रकारचा हा GR जो आहे तो GRमध्ये तुम्हाला कंप्लीट माहिती आहे दिलेली आहे. म्हणजे गोवर्धन गोवंश योजनेमध्ये राबती का म्हणून विचारणारे जे लोक आहेत तर यस राबती योजना चालू आहे का, तर हो चालू आहे. त्याच्यामध्ये अनुदान मिळतं का, तर हो मिळतं, ज्याची यादी तुमच्यासमोर आत्ता दाखवलेली आहे. तर मित्रांनो, या GRची कॉपी तुम्हाला शासनाच्या वेबसाईटवरही मिळेल आणि माझ्या ekapte टेलिग्राम चॅनलवर सुद्धा या GRची कॉपी तुम्हाला मिळून जाईल. आणि असंही फक्त तुम्हाला तुमचाच जिल्हा बघायचा असेल तर तुम्ही असा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि अशा प्रकारच्या GRची माहिती आत्ता निघालेल्या तुम्हाला हवी असेल तर कॉमेंटमध्ये तुम्ही नक्की कॉमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला त्या प्रकारच्या GRची मुळामध्ये, कारण वाचत कोणी नाही आहे GR तर, आणि समजून घेणं हा दुसरा मुद्दा आहे, म्हणून मी व्हिडिओ करून तुम्हाला ही कंप्लीट माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. मित्रांनो, धन्यवाद.